समोर येते ती म्हणजे जरांगेंच्या कालच्या टीकेनंतर Prasad Lad यांनी ट्विट करत जरांगेंना सल्ला दिलाय. मराठा समाजाला तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे, नरेटिव्हची नाही, असं वक्तव्य Prasad Lad यांनी केलंय. तर जे प्रमाणपत्र नाकारण्यात आलं त्याचं सत्य आधी जाणून घ्या, असा सुद्धा सल्ला जो आहे तो Prasad Lad यांनी ट्विटच्या माध्यमातून दिलाय. एक्सपोज करत त्यांनी जरांगेंना हा सल्ला दिलाय. तर मराठा समाजाला तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे, नरेटिव्हची नाही, असा एक्सपोज करत Prasad Lad यांनी जरांगेंना सल्ला दिलाय. तर काल आपण मला शिवी शिवीगाळ करताना जो आकांततांडव केला आणि जे प्रमाणपत्र फडणवीसांच्या एसपीनं नाकारलं असं सांगितलं, त्याची मूळ हकीकत जाणून घ्या, असं सुद्धा Prasad Lad म्हणतायत. हे प्रकरण ठाणे एसपींच्या हद्दीतलं नाही तर ठाणे पोलीस आयुक्तांच्या हद्दीतलं आहे. सखाराम रामचंद्र ढाणे, जिंतूर परभणी यांनी दोन हजार तेवीस चोवीसचं नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक होतं. त्यांच्याकडचं दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचं प्रमाणपत्र होतं, त्यामुळे त्यांनी स्वतःचं एक प्रमाणपत्र भरून खुल्या प्रवर्गातून संधी देण्यात यावी असं हमीपत्र दिलं. आमची तीच अपेक्षा आहे, तुम्ही योग्य माहिती घेत जा आणि मग बोलत जा. मी पुन्हा सांगतो, मराठा समाजासाठी मी कितीही शिवीगाळ ऐक ऐकायला तयार आहे, पण मराठा समाजासाठी साठ वर्षामध्ये कुणी काय केलं आणि कुणी काय केलं नाही यावर एकदा पण मराठा समाजासाठी साठ वर्षात कुणी काय केलं याखुली चर्चा होऊन जायला हवी, असा जो सल्ला आहे आणि असं जे मत आहे तो Prasad Lad यांनी जरांगेंना दिलाय. तर आता भाजप आमदार अमित साटम यांनी देखील मनोज जरांगेंवरती टीका केली आहे. Manoj Jarange पाटील जेव्हा आपण मराठा आरक्षणाच्या लढ्यात पुढाकार घेतला आणि आपल्या प्राणाची पर्वा न करता आमरण उपोषण करायला बसलात, त्याच वेळेस एक सामान्य मराठा म्हणून मला आपल्याबद्दल खूप अभिमान वाटत होता. आता मला असं वाटतंय की आपण शरद पवारांच्या नादी लागून भरकटले आहात. आपल्या बोलण्यात आणि वागण्यामुळे जे इतर समाजाचे आपल्याला संपूर्ण समर्थन मिळत होतं त्यापासूनही आपण आता दुरावत चालला आहात, अशी टीका साटम यांनी जरांगेंवर केली आहे.
नमस्कार, मी आमदार अमित साटम. माननीय मनोज जरांगे पाटीलजी, आपण ज्या वेळेला मराठा आरक्षणासाठी पुढाकार घेतलात व उपोषणाला बसलात त्यावेळेला मला एक सामान्य मराठा म्हणून आपला खूप अभिमान वाटला. आपण खरं तर छत्रपती शिवरायांच्या आदर्शाचे पालन करीत होतात, कारण छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेला युद्धावर जायचे त्यावेळेला सामान्य जनता यामध्ये कोणत्याही परिस्थितीत भरडली गेली नाही पाहिजे असे त्यांचे आदेश असायचे. परंतु आता आपण शरद पवार साहेबांच्या नादी लागलात व कुठंतरी भरकटत जात आहात. इतर समाजाचा पाठिंबा जो आपल्याला मिळत होता आपल्या बोलण्या आणि वागण्यामुळे आता आपण त्यापासून कुठेतरी दुरावत चाललात असे मला वाटते.
पण अजूनही वेळ गेलेली नाही. आई जगदंबेच्या चरणी मी ही प्रार्थना करतो की कपटी शक्तींच्या संमोहनातून आपण बाहेर पडावे, कारण आपल्यामध्ये गरीब मराठा समाजाला न्याय देण्याची कुवत आहे. खरे तर सगळे सोयरे पुढे आणायचे, त्यांनाच राजकारणात मोठे करायचे असा शरद पवार साहेबांचा सुप्त अध्यादेश राहिलेला आहे. कारण मी जर चुकत असेल तर मला दाखवा की शरद पवार साहेबांनी एक तरी गरीब मराठा, गरीब मराठा कुटुंबातून येणारा मराठा मोठा केला असेल तर मला दाखवा. हे सर्व आपल्याला सांगायचे कारण असे की आपल्यामध्ये मराठा समाजाला न्याय आणि दिशा दाखवण्याची कुवत आहे आणि हे ते जाणतात. आणि म्हणून.